हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या का नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओला संध्याकाळच्या वेळेला सुरुवात झालेली आहे आणि आज ना मी तुम तुमच्यासोबत ढोकळ्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर परीसाठी मी ढोकळा बनवणार आहे. तसं तर तिला ना म्हणजे जास्त नवीन नवीन पदार्थ आजकाल मी बनवतच नाही, त्याच्यामुळे ना तिला जास्त नवीन नवीन पदार्थ माहीत नाही आहेत. तर तिला पण पदार्थांची टेस्ट करा कळावी, पदार्थांबद्दल आवड व्हावी म्हणून मी अधूनमधून आता करणार आहे तिच्यासाठी काही ना काही असं ठरवलेलं आहे. तर तिला मी म्हटलं आज ढोकळा खायचा का, तर ती मला म्हटली कसला ढोकळा. तर म्हणजे लहान मुलांना कसं सतत सतत करून दिलं तर त्या पदार्थाबद्दल आवड निर्माण होते किंवा त्याची माहिती लागते म्हणूनसाठी. तर ढोकळा म्हणजे काय फार हेल्दी गोष्ट नाही आहे, पण एक चटपटीत टेस्ट म्हणून काहीतरी कधीतरी ठीक आहे, सतत तर आपण नाही बनवत ह्या गोष्टी, म्हणून आज तिच्यासाठी मी ढोकळा बनवणार आहे. तर माझी ढोकळा बनवण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे आणि फक्त बेसन पिठाचा ढोकळा मी बनवते. तर चला तर मग आता मी तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करते. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बेसन. त्याच्यामध्ये ना मी कलरसाठी थोडीशी हळद टाकते. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तर आता हळद टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि मी इकडे अगोदर ना कढईमध्ये तोपर्यंत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. तर हे आपलं तयार होईपर्यंत पीठ तिकडे पाणी गरम होईल. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे एक चमचा साखर, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू सत्व याला म्हणतात, लिंबू फूलसुद्धा म्हणतात. तर वेगवेगळ्या नावाने याला वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात. तर म्हणजे तुम्हाला काय माहीत असेल ते, तर त्याच्यापैकी आता आपल्याला हे एक चमचा घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा, अर्धा अर्ध्यापेक्षा थोडासा कमीच सोडा घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक चमचा असं तेलसुद्धा टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे पाणी टाकून मळायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे पीठ ना एकदम असं भुस भुसभुशीत होतं आहे लगेच, असं म्हणजे पाणी टाकलं की भुसभुशीत झालेलं आहे एकदम असं हलकं हलकं. तर आपल्याला काय करायचं, हे मळायचं आहे आणि पटकन आपल्याला ना ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे ताटामध्ये, तर त्या ताटामध्ये हे ओतायचं आहे. ताटाला थोडंसं तेल लावून हे बघा तुम्ही किती हलकं हलकं झालं एकदम असं भुसभुशीत. तर हे पहा अशा पद्धतीने मी हे ताटामध्ये ओत ओतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे लगेच असं जे पाणी उकळलेलं आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि पटकन याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
तर झाकण ठेवून याच्यावरती ना आता मी तर झाकण ठेवून याच्यावरती आता मी गॅस जो आहे तो जरा मीडियम करते आणि एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून देते असंच. तिकडे ढोकळा बनवायला ठेवलेला आहे आणि तोपर्यंत मी इकडे ना कांदा कापते. तर ढोकळ्यासाठी नाही तर तोपर्यंत आता ढोकळा बनवल्यानंतर परी तर काही जास्त खाणार नाही, तेच थोडंसं खाईल. आणि त्याच्यानंतर मग सकाळची एक चपाती आणि भाजी शिल्लक आहे, तर म्हटलं थोडासा मसाला भात करून द्यावा, म्हणजे रात्रीचं जेवणाचं हेच होईल की असं थोडंसं जरी काही बनवलं की मग ते खाल्लं की मग दुसरं मग जास्त जेवण काही जात नाही, त्याच्यामुळे मग थोडासा मसाला बन भात बनवायचा. तर आता तेच बनवण्यासाठी ते भाताची तयारी करते. साधा सिंपल असा खिचडी भात बनवते. तसं तर ना रात्रीच्या जेवणामध्ये ना आमच्याकडे म्हणजे आमच्या ह्यांना असलं काहीच चालत नाही. रात्रीचं जेवण जे आहे ते साधं सिंपल भाकरी भाजी काहीतरी असेल ते चालतं, पण प्रॉपर असं जेवण पाहिजे. असं काही ॲटम नाश्त्याचे वगैरे बनवलं तर ते नको म्हणतात, ते नाश्त्याचे ॲटम नाश्त्यालाच बनवू, जेवणासाठी नको. तर ठीक आहे, आता कधीतरी मुलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. मग कसं होतं मुलांचं वेगळं ह्यांचं वेगळं, मग त्याच्यामुळे ना काही करणंच होत नाही, म्हणूनसाठी कधीतरी त्यांना ॲडजस्ट करायला लावायचं. काय खाणार आहे परी आज?
ढोकळा.
ढोकळा माहिती आहे का तुला?
हम्म.
<laughs> काय माहिती? हम्म?
ढोकळा.
ढोकळा.
हम्म.
ढोकळा आज माहिती होणार आहे तुला, म्हणजे तू खाल्लेला आहे अगोदर पण तुझ्या लक्षात नाही आहे, खूप दिवस झाले खाल्लेला.
ढोकळा.
हम्म.
ढोकळा.
दादा गेल्यापासून जास्त काही बनवतच नाही. दादाला आवड आहे खाण्याची म्हणून त्याच्यासाठी बनवायचे. त्याच्यानंतर ह्यांचं ना खूप असतं, हे असं ह्या वेळेला केलं ते तसं केलं. सकाळी नाश्ता जरी बनवला तरी तो फक्त नाश्त्यालाच खायचा आणि नंतर परत जेवण बनवा हे ते असे खूप खूप कंडिशन असतात सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे ना मी आपलंच म्हणते चला चालेल सिंपल स्वयंपाक बनवते, नाश्ता करा, जेवण करा आणि त्याच्यानेच करा. पण मग तसं तसंही केलं तरी इकडं मुलांचे हे होतं, म्हणजे त्यांना काही नवीन नवीन टेस्ट करता येत नाही, नवीन नवीन पदार्थांची ओळख होत नाही, काय नाही म्हणूनसाठी. तर आपली महिलांची सगळीकडूनच पंचायत असते. तर आता मुलांसाठी तर काहीतरी काहीतरी करायलाच पाहिजे.
इथं ठेव. का शिल्लक ठेवली? घाण आहे का हे? धर.
असतं का?
नसतं घाण, फिनिश करायचं असतं पूर्ण. हे बघा, हे असं यांचं शिल्लक राहिलेले खाऊन खाऊनच मी मोठी व्हायला लागली.
Ping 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 ping.
चला ढोकळा झाला का बघूया आपण.
आणि अशा पद्धतीने झालेला
आणि अशा पद्धतीने हा ढोकळा आपला झालेला आहे असं परी म्हणते. बघूया आता आपण झालाय का ते.
केक सारखा झाला.
केक सारखा झालाय, थोडासा अजून राहिलाय वाटतं शिजायचा बाकी.
मला
झालाच आहे तसा.
टेस्टी बनला.
टेस्टी बनलाय.
Yummy yummy.
Yum yum yum. असं उलटं केले तर हे अगदी सगळं असं निघलंय छान केकसारखं. थांब गं.
उई उई.
बघू शकता तुम्ही किती स्पॉन्जी झाला आहे असं एकदम. फोडणीसाठी आता कढईमध्ये मी तेल घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, कढीपत्ता. आता ह्याच्यातच थोडंसं पाणी ओतते आणि थोडीशी साखर. आणि आता आपल्याला हे हात काढ,
यम्मी.
सरक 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 हात काढ, तू पोळत असतो, हात घाल नको मध्ये.
हम्म. इथं टाक.
आता आपण कट करूयात
केक सारखं.
केक सारखं.
ढोकळा ढोकळा बनला ढोकळा. Yummy yummy dhokla.
चला मग आता घेऊन जाऊया तिथे हॉलमध्ये खायला.
बघू शकता तुम्ही कसा झाला मस्त एकदम फ्लफी.
मला
थांब ना ग, दाखवू दे ना मला नीट. हां हे या येस, एकदम फ्लफी.
दे आता.
खाऊन बघ परी.
हम्म.
कसं झाला?
छान झाला.
यम्मी. तर ना सगळं छान झालेलं आहे, पण मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे म्हणून मी खोटं नाही बोलणार. तर ह्याच्यामध्ये ना सायट्रिक ॲसिड थोडंसं जास्त झालेलं आहे, म्हणजे एक चमचा टाकलं ते थोडं कमी टाकायला पाहिजे होतं. थोडासा आंबटपणा जास्त झालेला आहे, बाकी सगळी टेस्ट अगदी छान झालेली आहे.
यम्मी.
यम्मी. <laughs> आवडलं तुला? आंबट लागतंय का? नाही?